नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? सर्वांची तयारी जोरात चालू आहे ना? बघा, इथून पुढे आपल्याला एक 25 ते 28 दिवसांचा कालावधी टेटच्या एक्झामसाठी बाकी आहे आणि आजपासून आपण एक खास सिरीज तयार करणार आहोत, जेणेकरून हे लेक्चर तुम्हाला दर 2 दिवसांनी मिळतील आणि येत्या 25 दिवसांमध्ये आपण जास्त काही फेकणार नाहीत, पण कमीत कमी 20+ मार्क तुम्हाला या परीक्षेमध्ये देऊन जातील. आणि ज्यांचं गणित ऑलरेडी चांगलं आहे, बेसिक ज्यांचं पक्का आहे, त्यांना 25+ मार्क या ठिकाणी मिळणारच आहे. त्यामुळं जर कुणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पहा, आज आपण खूप महत्त्वाचा असा टॉपिक घेणार आहोत. केवळ टेट या एक्झामसाठीच नाही तर कुठलीही सरळ सेवेतील परीक्षा घ्या ज्यामध्ये BODMAS किंवा Simplification या टॉपिकला वगळताच येत नाही. पहा, सोडवायला गेला तर तेवढाच सोपा आणि नाही सोडवलं किंवा नाही समजलं तर तेवढाच कठीण असा वाटणारा हा टॉपिक आहे. आता तुम्ही म्हणताल मॅडम यात समजण्यासारखं सोडवण्यासारखं काय आहे? तर पहा, जरी तुम्हाला नियम माहीत असले तरी असे काही प्रश्न यामध्ये येतात जे नियमामध्ये बसवून सुद्धा सुटत नाहीत. तर अशा प्रकारचे प्रश्न आज आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पाहणार आहोत. आता हाच प्रश्न पाहना मित्रांनो, जरी बॉडमॉसचा असला तरी आपल्याला याला बॉडमॉसच्या नियमाप्रमाणे प्रॉपर सोडवता येत नाही. तर हा जो प्रश्न आहे याला कसं सोडवायचं पहा, याला काहीच करायचं नाही, अगदी प्रश्न जसा लिहिलेला आहे तसाच त्याला मांडून घ्यायचं. पहा, 18च्या भागाकारामध्ये 9 ऑफ 7, ऑफचा अर्थ असतो या ठिकाणी मित्रांनो गुणाकार, त्यानंतर आडवी रेष म्हणजे थोडक्यात काय आहे, भागाकार आहे. इथपर्यंत लक्षात आलं. आता पहा, वर अंशस्थानी 18 जशास तसे, 18 गुणुले 9 अंशस्थानी जशास तसे आणि त्याच्या भागाकारामध्ये हे 7 मित्रांनो जशास तसे. पहा, जशास तशी मांडणी केलेली आपण यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही. आता काय करायचं तर फक्त भागिलेचं चिन्ह काढायचं आणि त्याऐवजी गुणुलेचं चिन्ह टाकायचं. तुम्हाला माहीत आहे भागिलेच्या ऐवजी जर गुणुले करायचं असेल तर अंशस्थानची संख्या छेदस्थानी आणि छेदस्थानची संख्या या ठिकाणी आपल्याला अंशस्थानी घ्यावी लागते. तर पहा, छेदस्थानचे 7 मी अंशस्थानी घेत आहे आणि अंशस्थानचे 18/9 छेदस्थानी घेत आहे. इथपर्यंत सगळं लक्षात आलं. आता पहा, गुणाकाराचं चिन्ह असल्यानंतर छेदस्थानच्या कुठल्याही संख्येच्या बदल्यात अंशस्थानची कुठलीही संख्या तुम्ही इझिली काटू शकता. पहा, हे 7 कटलेले आहेत, हे 7 कटलेले आहेत, हे 18 कटलेले आहेत, हे 18 कटलेले आहेत. मग अंशस्थानी काही राहिलंय का पहा, काहीच नाही. म्हणजे अंशस्थानी किती असतो? 1 असतो. आणि छेदस्थानी 9 गुणाकारामध्ये 9 म्हणजे छेदस्थानी आलेले आहेत मित्रांनो 81. अशा पद्धतीने आपलं या Simplification चं उत्तर आलेलं आहे 1/81. तर पहा, मी हा डायरेक्ट प्रश्न घेतलेला आहे. असेच आपण अवघडात अवघड आणि परीक्षेला पडणारे प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला काही नियम समजावून घ्यावे लागणार आहेत. पहा, जरी तुम्हाला माहीत असतील तरी यामध्ये काही बदल आहे, काही नवीन अपडेट अनुसार चेंजेस झालेले आहेत. पहा, तर नियम असे आहेत. आता BODMAS तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. पहा, काय करायचं, बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ जर आला असेल तर त्यानंतर ऑफ सोडवा, डी म्हणजे त्यानंतर डिव्हिजन, एम म्हणजे त्यानंतर आपल्याला करायचं आहे मल्टिप्लिकेशन, त्याच्यानंतर ॲडिशन आणि सगळ्यात शेवटी आपल्याला करायचं आहे मित्रांनो सबस्ट्रॅक्शन. पहा, या नियमानुसार आपल्याला सर्वांना माहीत आहे कुठलंही बॉडमॉसचं गणित आलं तर यामध्ये आपल्याला बसवायचं आहे आणि दिलेल्या नियमानुसारच प्रक्रिया करून ते गणित सोडवायचं आहे. डिव्हिजनच्या अगोदर जर तुम्ही मल्टिप्लिकेशन केलं तर तुमचं उत्तर 100% चुकतं, बरोबर आहे. हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मला खात्री आहे इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार आहे. पण त्यामध्ये काही बदल झालेले आहेत. पहा, नवीन अपडेट असलेल्या सिलेबस अनुसार यामध्ये बार नावाचा एक प्रकार आलेला आहे. पहा, बार नावाचा हा प्रकार आलेला आहे. बार म्हणजे कुठल्याही संख्येवरती डोक्यावरती अशी रेष असते. पहा, कुठल्याही दोन संख्या घ्या, त्यांच्या डोक्यावरती जर अशी टोपी दिलेली असेल तर त्याला म्हणायचं बार. मित्रांनो, हा जर बार दिसला तर अगोदर सावध व्हायचं बरं का, कारण पहिल्यांदा आपल्याला काय सोडवायचं आहे, हा बार सोडवायचा आहे, बरोबर आहे. बार आल्यानंतर मग जे काही ब्रॅकेट असतील ते ब्रॅकेट सोडवा. ब्रॅकेट झाल्यानंतर जर ऑफ आलेलं असेल, ऑफचा अर्थ तुम्हाला माहीत आहे, ऑफ म्हणजे सुद्धा गुणाकारच आहे, बरं का. त्याच्यानंतर आपल्याला भागाकार करायचा आहे, त्यानंतर गुणाकार करायचा आहे, त्यानंतर बेरीज आणि सर्वात शेवटी आपल्याला करायची आहे वजाबाकी. बघा बरं, या नियमानुसार हा प्रश्न आपल्याला सोडवता येतो का?
तर पहा मित्रांनो, या दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला बार वगैरे अशी कुठलीही गोष्ट दिलेली नाहीये. मग आता आपल्याला फक्त BODMASच्या नियमामध्ये या प्रश्नाला सोडवायचं. म्हणजे सुरुवातीला जो मधला कंस आहे, पहा जो कुठला मधला कंस आहे तो मधला कंस आपल्याला अगोदर सर्वात प्रथम सोडवून घ्यायचा आहे. चला मग मधला कंस सोडवूयात. पहा या ठिकाणी 20 ने जर आपण 600ला भाग दिला तर 20 1 20, 20 त्रिक 60 आणि 0 0, म्हणजे पूर्ण या कंसाचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 30. आता मध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून वजाबाकीचं चिन्ह जशाच तसं द्या. पहा 16 8 28. आता तुम्हाला जर इथे बेरीज दिसत असेल तर ही बेरीज नाहीये, मध्ये थोडासा फरक आहे. जर कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसत नसेल तर हे जे चिन्ह आहे हे भागाकाराचं चिन्ह आहे मित्रांनो. तर पहा परत आपण हे दोन लहान कंस सोडवलेले आहेत आणि या ज्या दोन संख्या आलेल्या आहेत या मोठ्या कंसामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे परत वजाबाकी करून घ्या. 30मधून 8 गेले, या ठिकाणी शिल्लक उरलेले आहेत 22, इकडे आहे गुणाकार, परत 45 भागाकारामध्ये इकडे 9 दिलेले आहेत. पहा मग 9ने जर 45ला भाग दिला तर 9 5 45, 5चा भाग या ठिकाणी जाणार आहे. म्हणजे शेवटी आपलं उत्तर उरलेलं आहे 22 गुणिले 5 आणि फायनल आन्सर येणार आहे 22 5 110. ओके, किती आलेलं आहे उत्तर आपलं 110. तर असे जर साधे गणित आले तर तुम्हाला हे बिनधास्त सोडवता येतात आणि याचा मार्क जात नाही. पण आजकाल परीक्षा पद्धत बदललेली आहे. पहा तुम्हाला जे येतंय ते त्यांना सुद्धा माहीत आहे तुम्हाला काय येतंय, त्यामुळे जे येत नाही ते परीक्षेमध्ये येतं आणि ज्यांना कुणाला हे येतं तेच पास आउट होतात, बाकीचे मात्र ॲव्हरेज रेंजमध्ये राहतात. तर पहा नेमके प्रश्न मग कशा पद्धतीचे पडतात आणि त्याला आपल्याला कोणत्या पद्धतीने सोडवायचं आहे. आता समजा मित्रांनो हा दिलेला प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आलाय. या ठिकाणी एकात एक असे 4 कंस दिलेले आहेत आणि त्यानंतर कंस बंद करून बाहेर तुम्हाला क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर काय करायचं पहा, कोणत्या क्रमाने जायचं, तर या ठिकाणी दिलेला बार जो आहे हा अगोदर सोडवून घ्यायचा. म्हणजे 2 + 2 4 हे जे चिन्ह आहे हे जरी तुम्हाला बेरजेचं दिसत असलं तरी हे भागिलेचं चिन्ह पहा. आता 4ने जर 4ला भाग दिला तर या ठिकाणी 1चा भाग जाणार आहे, गुणुले हे 2, म्हणजे पूर्ण कंसाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला किती मिळणार आहे मित्रांनो, तर 2 हे उत्तर मिळणार आहे. आता आपल्याला हा दुसरा कंस सोडवायचा आहे. पहा याच्यामध्ये पहा 4 गुणाकारामध्ये 2 वजा 3 अधिक या कंसामध्ये आलेले हे 2. पहा सोडवून घ्या, या दोन्हींचा गुणाकार करा, किती येणार आहे? 4 दोन्ही 8 वजा 3 आणि 2 5, 8मधून 5 गेले मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण कंसाचं उत्तर आलेलं आहे आपलं 3. चला आता या कंसामध्ये उतरूयात. पहा या कंसामध्ये दिलेलं आहे आपल्याला 2 अधिक 8 वजा 9. आता इथे कुठलंच चिन्ह नाहीये. पहा आता कंसाच्या बाहेर कंसामधली संख्या तर 3 आली, पण या ठिकाणी कुठलंही चिन्ह नाही. तर काय करायचं, जर कुठलंच चिन्ह नसेल आणि कंसामधून संख्या जर बाहेर घ्यायची असेल तर डायरेक्ट या ठिकाणी काय येतं मग गुणाकाराचं चिन्ह आपल्याला घ्यावं लागतं. पहा आता पहा 9 त्रिक 27 वजा जशास तसे आणि इकडं 8 आणि 2 आहेत मित्रांनो 10. पहा 10तून 27 गेले, उत्तर आलेलं आहे वजा 17, परंतु इथे कंसाच्या बाहेर एक संख्या आणखी 6 अधिक अशी शिल्लक राहिलेली आहे. पहा आता बघा 6 अधिक वजा 17, इथं अधिकही आलेला आहे आणि वजाही आलेलं आहे. मग अशा वेळी काय करायचं, प्लस मायनस मायनसच होत असतं आणि मोठ्या संख्येला जे चिन्ह येईल ते चिन्ह आपल्याला आलेल्या उत्तराला द्यायचं असतं. म्हणून 17मधून 6 गेले, या ठिकाणी उरलेले आहेत 11 आणि मोठ्या संख्येला चिन्ह आहे वजाचं, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो वजा 11. तर पहा अशा प्रकारे आपण जर कंस बाय कंस सोडवत गेला तर आपलं उत्तर कसल्याही पद्धतीने चुकत नाही. फक्त आपल्याला सांगितलेल्या नियमानुसार चालावं लागतं. पहा परत एकदा पाहून घ्या आणि मग पाहूयात आपण पुढचा प्रश्न. आता हा एक प्रश्न पहा, सेम आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला 3 कंस दिलेले आहेत आणि बार दिलेला आहे, तर काहीच करायचं नाही. पहा अगोदर हे 4 दोन्ही 8 करायचे, परत 8ला भागिले 2 आहे, 2ने जर 8ला भाग दिला तर पूर्ण कंसाचं उत्तर आपलं येणार आहे मित्रांनो 4. कंसाच्या बाहेर आहेत हे अधिक 4, म्हणजे 4 अधिक 4 किती झाले, 8 झाले. पहा या पूर्ण कंसाचं इथपर्यंतचं उत्तर आपलं आलेलं आहे मित्रांनो 8. आता काय करायचं पहा, हा कंस घ्या, या कंसामध्ये आहे 4 ऑफ 2 याला डायरेक्ट तुम्ही गुणाकार करू शकता. 4 दोन्ही 8 वजा इकडे सुद्धा आहेत 8च, 1 प्लस 8 आहेत, 1 मायनस 8 आहे. डायरेक्ट याला उडवून टाका कंसामध्येच, काही अडचण नाही. आणि आपल्याला आता कंसाच्या बाहेर राहिलेले आहेत सुरुवातीचे 2, आधी कंसाच्या शेवटी राहिलेले आहेत 8, 2 आणि 8 या ठिकाणी आपलं उत्तर आहे मित्रांनो 10. किती उत्तर आलेलं आहे आपलं? 10 हे उत्तर आलेलं आहे. पहा, जर BODMASचे नियम सोडून थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर विचारायचं म्हटलं तर असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% येऊ शकतो. पहा, आत्तापर्यंत पडलेल्या प्रश्नपत्रिकांमध्ये पडलेले प्रश्न त्याचं जर तुम्ही ॲनालिसिस केलं तर तुम्हाला लक्षात येईल की 2017 पासून 17 ते 20 पर्यंत जवळजवळ सोपे सोपे प्रश्न होते, पण 20च्या नंतर या प्रश्नांची काठिण्यपाती थोडीशी वाढत गेलेली आहे. त्यामुळे जे कोणी टेटची तयारी करत आहेत त्यांनी सुरुवातीला प्रश्नपत्रिका सोडवा, प्रश्नपत्रिका सोडवून सब्जेक्ट वाईज मार्क्सचं ॲनालिसिस करा. फॉर एक्झाम्पल, आपल्याला मराठीमध्ये किती स्कोअर येत आहे 30 पैकी. मराठी ही आपली मातृभाषा, हृदयाची भाषा आहे, तिच्यामध्ये आपल्याला 25 पर्यंत स्कोअर येणं आवश्यक आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र जे आहे तो सुद्धा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी स्कोअर आपल्याला आलेला पाहिजे. यानुसार सब्जेक्ट वाईज आपला स्कोअर काढा आणि कोणत्या विषयामध्ये सगळ्यात कमी मार्क्स येत आहेत त्याची तयारी करायला लागा. इथून पुढे आपल्याजवळ एक 25 दिवसांचा कालावधी आहे, त्यामध्ये बऱ्याच पैकी आपण स्कोरिंग करू शकतो. पहा, तर लक्षात घ्या, त्यामध्ये सामाजिक शास्त्र हा जो भाग आहे पेपर 1ला असेल किंवा 2ला असेल, थोडासा अभ्यासाचा आवाका हा विस्तारित आहे, त्यामुळे परीक्षेला वेळ कमी आहे. जर सामाजिक शास्त्रपेक्षा इतर विषयामध्ये कमी येत असतील, फॉर एक्झाम्पल मराठी असेल, इंग्रजी व्याकरण असेल, तर अगोदर त्या विषयाची तयारी करा, कारण लिमिटेड सिलेबसमध्ये जास्तीत जास्त मार्क्स घेण्याची संधी तुम्हाला त्या ठिकाणी आहे. पहा, चला मग आपण जाणार आहोत आता पुढच्या प्रश्नाकडे. आता हा जो प्रश्न आहे हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न तुमच्यासमोर ठेवलेला आहे. पहा, याला सोडवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. जर अपूर्णांक आपल्याला माहीत असेल तर अपूर्णांकाच्या पद्धतीने आपण याला सोडवू शकता. पहा, आता या ठिकाणी जर तुम्हाला चिन्ह लक्षात येत नसतील तर प्रथमतः मी या ठिकाणी सांगते, हे भागाकार आहे, परत या ठिकाणी सुद्धा भागाकार आहे आणि या ठिकाणी सुद्धा भागाकाराचं चिन्ह आहे मित्रांनो. बाकीच्या ठिकाणी बेरीज आहे. पहा, थोडंसं काही जणांनी कमेंट केल्यात की मॅडम चिन्ह व्यवस्थित दिसायला येत नाही, तर या ठिकाणी अधिक आणि भागाकार तुम्हाला सेम दिसत आहे. तर ज्या ठिकाणी भागाकार आहे त्या ठिकाणी स्पष्टपणे मी तुम्हाला भागाकाराचं चिन्ह दिलेलं आहे. आता आपल्याला याला कसं सोडवता येईल पहा. तर हा जो कंस आहे मित्रांनो, या कंसाला आपल्याला असं लिहिता येईल 1 अधिक 1 भागाकारामध्ये 2. आता अधिक म्हटलं तर 1.1/2 झालं. पहा, हे काय झालं 1.1/2. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकामध्ये रूपांतर आपल्याला करता येतं. कसं करायचं मग ते पहा, या दोन्हींचा गुणाकार करायचा बे एक बे आणि प्लस ही संख्यामध्ये ॲड करायची. हा झाला आपला अंश. काय करायचं पहा, अंशामध्ये 1 गुणाकारामध्ये 2 अधिक 1 आणि छेदस्थानी जी संख्या आहे ती जशास तशी लिहून टाकायची. म्हणजे उत्तर आलेलं आहे आपलं पूर्ण कंसाचं बे एक बे अधिक 1 3, 3/2. पहा, या पूर्ण कंसाचं उत्तर आलेलं आहे आपलं 3/2. आता हे 3/2 कंसाच्या बाहेर काढा आणि इथे भागिलेचं चिन्ह आहे पहा. आता इथे इथून पुढे आपल्याला सोडवायचंय, तर हे गणित आपल्याला असं लिहिता येईल 1 भागाकारामध्ये इकडे कंसाचं उत्तर आलेलं आहे 3/2. तर पहा, 1च्या छेदस्थानी काहीच नाही म्हणजे या ठिकाणी 1 असतो, ही गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. आता भागाकाराचं रूपांतर फक्त उलटून गुणाकारात करा आणि हा प्रश्न जशास तसा सोडवा. बघा, बे एक बे आणि 3 1 3 म्हणजे उत्तर आलेलं आहे इथपर्यंत 2/3. परत इथं अधिक 1 घ्यायचं आहे आपल्याला. मग पहा, अधिक 1 घेऊन ही संख्या लिहा 1 अधिक 2/3. पुन्हा याचं उत्तर येणार आहे मित्रांनो 3 1 3, 3 आणि 2 5 आणि छेदस्थानी 3 जशास तसे. ओके, आता हे अधिक 1 पर्यंत सुटलेलं आहे. परत इथं भागिले 1 आलेलं आहे. पहा, भागिले 1 म्हटलं की पुन्हा तेच गुणाकाराचं रूपांतर उलटून भागाकाराचं रूपांतर उलटून कशामध्ये करायचंय आपल्याला, गुणाकारामध्ये करायचंय. तर पहा, या ठिकाणी 1 भागाकारामध्ये 5/3 छेदस्थानी 1 घ्या. आता परत 1/1, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी स्टेप बाय स्टेप देत आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट सुद्धा करू शकता. पहा, गुणुले 5/3, परत याचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो छेदस्थानचे 3 अंशस्थानी लिहा अंशस्थानचे 5 छेदस्थानी लिहा, 3 1 3 आणि 5 1 5, म्हणजे इथपर्यंतचं उत्तर आपल्याला आलेलं आहे 3/5. किती आलेलं आहे पहा, 3/5. पुन्हा सेम हा एक घ्या, जागा पुरत नाही म्हणून मी इकडे घेते पहा, 1 अधिक 3/5 म्हणून पुन्हा 5 1 5, 5 आणि 3 8, 8/5 याचं उत्तर आलेलं आहे पहा. परत भागाकारामध्ये 1 आहे मित्रांनो, म्हणून 1 भागिले 1 भागिलेचं उलटून रूपांतर गुणाकारात करा. पहा आपलं उत्तर येणार आहे 5/8. 5 1 5, 8ला 8, आपलं पूर्ण एकूण संख्येचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 5/8. पहा, जर थोडासा अवघड प्रश्न आला तर या पद्धतीने तुम्हाला तो सोडवता येईल. पहा, आता काही प्रॅक्टिस क्वेश्चन पहा, तुम्ही सोडवा आणि त्याचं ॲन्सर लगेच मला सांगा. जसं की आता हा दिलेला प्रश्न आहे मित्रांनो, पहा, पाहून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढा, सोडवा आणि लगेच कमेंटमध्ये याचं उत्तर मला टाका. किती उत्तर आलेलं आहे हे मी सर्वांचं उत्तर पाहिल आणि प्रत्येकाला कमेंट करण्याचा प्रयत्न करणार आहे. पहा, चला पाहूयात आपण पुढचा प्रश्न. आता पहा, वन लास्ट क्वेश्चन मी तुम्हाला सोडवून देणार आहे आणि त्यानंतर आपण थांबणार आहोत. पहा, तर या ठिकाणी मी तुम्हाला काही संख्या दिलेल्या आहेत आणि मध्ये सर्व संख्यांच्या दरम्यान भागाकाराचं चिन्ह आहे. पहा, फक्त शेवटी गुणाकाराचं चिन्ह आहे. तर हा प्रॉब्लेम सोडवण्याची एक ट्रिक्स आहे. पहा, काय करायचं, जी दिलेली संख्या आहे सुरुवातीची दिलेली संख्या अंशस्थानी लिहा आणि ज्या काही भागाकारामध्ये जेवढ्या संख्या असतील तेवढ्या संख्या तिच्या छेदस्थानी गुणाकारामध्ये घ्या. पहा, जसं की 16 गुणुले 8 गुणुले 4 आणि गुणुले 2. आता परत या शेवटच्या 16ला गुणाकार आलाय, मग आता गुणाकार जिथे येईल ते वर घ्यायचं पहा, वरच्या संख्येच्या गुणाकारामध्ये, आणि हा प्रॉब्लेम सोडवून टाकायचा. काय करायचं पहा, 16ला 16 कटले, 8ला 8 सुद्धा कटले, अंशस्थानी शून्याच्या समोर काहीच नाही म्हणजे 10 असतात. पहा, बे एक बे, बे पंचे 10. बघा, अंशस्थानी राहिलेले आहेत 5 आणि छेदस्थानी राहिलेले आहेत 4, म्हणजे उत्तर आलेलं आहे आपलं 5/4.
तर अशा पद्धतीने हा जो BODMASचा भाग होता हा नेहमी येणाऱ्या प्रश्नांपेक्षा वेगळ्या पद्धतीने आणि येणाऱ्या टेटमध्ये संभाव्य पडणाऱ्या प्रश्नांच्या दृष्टीने आपण घेतला आहे पहा. तर तुम्हाला सर्वांना समजला असेल. आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशा पद्धतीचे कोणते टॉपिक्स अजून घ्यायला हवेत किंवा तुम्हाला अपेक्षित आहेत तेही सांगा, ते मी पूर्ण टॉपिक घेण्याचा प्रयत्न करील अगदी फ्री ऑफ कॉस्ट. आता आजचं लेक्चर या ठिकाणी संपलेलं आहे. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.